एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस.
त्रेचाळीस. शेतकरी मित्रांनो, तारगाव गावात आहेत. तारगाव गावात रिटायर फौजी आहेत आपले. फौजीने असलं उत्तम उदाहरण शेतकऱ्यांच्या समोर ठेवलंय की आज ऑगस्टचा ऊस दोन सव्वा दोन टनानं चाललाय. किती? दोन सव्वा दोन टनानं. आणि ह्या ऊसाच्या कांड्या जर ऐकला, बरोबर बेचाळीस ते त्रेचाळीस कांड्या भरत्यात. हे का ऊसाची जाडी बघा, पेऱ्याची लांबी बघा. या पद्धतीचा ऊस घनघणीत यांच्या मनगटासारखा ऊस आलाय. कसा? मनगटासारखा ऊस. त्यांच्याकडे वळू. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव गणपती उत्तम डांगे.
अं, गाव?
तारगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
ही लागवड किती तारखेची आहे?
एक ऑगस्टची लागण आहे.
एक ऑगस्टची लागण आहे. आतापर्यंत ऊस किती तुटलाय? आपलं हे क्षेत्र किती आहे?
एकशे पाच गुंठ आहे.
एकशे पाच गुंठ क्षेत्र आहे.
हां.
किती आत्ता ऊस गेलाय?
एकशे बहात्तर टन गेला आहे.
एकशे बहात्तर आतापर्यंत ऊस गेलाय. अण्णा मुकदम अण्णा, आत्ता सरासरी जो ऊस राहिलाय ह्या ऊसामध्ये किती टन येईल आत्ता राहिलेल्या ऊसामध्ये?
आणखी पन्नास ते साठ टन जाईल आणखी.
पन्नास ते साठ टन ऊस.
साठ टन हो. पहिला एकशे बहात्तर गेलाय.
पन्नास ते सरासरी जर अभ्यास केला तर दोनशे वीस ते दोनशे पंचवीस टन ऊस निघल. बरोबर एकशे पाच गुंठ्यात दोनशे वीस ते दोनशे पंचवीस टन. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.